शनी हा ग्रह लवकरच कुंभ राशीमध्ये अस्त होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोणताही ग्रह जेव्हा अस्त पावतो तेव्हा त्या ग्रहाचा प्रभाव कमी होतो. शनी हा ग्रह कुंभ राशीमध्ये येत्या अकरा फेब्रुवारीला अस्त होणार आहे. त्यामुळे शनीच्या साडेसातीचा प्रभाव काही राशींवर कमी प्रमाणात पडेल. शनीचे कुंभ राशीमध्ये अस्त पावणे पाच राशीच्या लोकांसाठी अत्यंत उत्तम आणि फायदेशीर राहील. या पाच राशींना शनी अस्त होणे या गोष्टीचा चांगला फायदा मिळू शकेल. आता अशा कोणत्या या राशी आहेत ज्यांना शनी अस्त होण्याचा चांगला फायदा मिळणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. शनी अस्त होण्याचा फायदा मिळणारी पहिली राशी म्हणजे मेष राशी होय. मेष राशीवर शनीची तिसऱ्या स्थानामध्ये नजर राहणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनातील कटकटी आता कमी होऊ शकतील. या काळामध्ये मेष राशीच्या घरामध्ये गुरुसुद्धा उपस्थित होत आहे. एप्रिल महिन्यामध्ये गुरु मेष राशीच्या मध्ये येईल आणि त्यामुळे शनी या राशींवर जो वाईट प्रभाव टाकू शकत होता तो आता कमी होईल आणि शनीचा चांगल्या प्रभावामुळे मेष राशीच्या लोकांचे नशीब आता त्यांना चांगली साथ देईल.
येणाऱ्या काळामध्ये मेष राशीच्या लोकांना प्रत्येक कामामध्ये अनुकूलता अनुभवास मिळू शकेल. या काळामध्ये मेष राशीच्या लोकांना सहलीवर किंवा फिरण्यास जाण्याचे योग येतील आणि त्यामुळे तुम्ही उत्कृष्ट आनंद घेऊ शकाल. त्याचप्रमाणे शनीचे कुंभ राशीमध्ये अस्त होणे कर्क राशीच्या लोकांसाठी चांगले मौके चालून येतील. या काळामध्ये कर्क राशीच्या लोकांना चांगली नोकरी मिळू शकते किंवा ज्या लोकांना आपली नोकरी बदलावीशी वाटते त्यांना या काळात त्यासाठी चांगली संधी मिळू शकते. कर्क राशीच्या लोकांचा शनीच्या प्रभावामुळे आत्मविश्वास वाढीस लागेल. शनीच्या प्रभावामुळे तुमची सर्व कामे आता सुरळीतपणे पार पाडू शकतील. वैवाहिक जीवनामध्ये जोडीदारासोबत चांगला काळ अनुभवास येईल. तुमच्यातील नाती आता अधिक मजबूत आणि संबंध मधुर बनतील. या काळामध्ये आपल्याला आरोग्याच्या छोट्या तक्रारींचा किंवा समस्यांचा सामना करावा लागू शकतो. शनीचे कुंभ राशीमध्ये अस्त होणे सिंह राशीच्या लोकांसाठी सुद्धा उत्तम संधी असेल. सिंह राशीच्या लोकांना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये चांगले यश मिळू शकेल. या काळामध्ये आपले मित्र तुम्हाला भरपूर सहकार्य करतील आणि त्यामुळे तुमच्या काही समस्या मित्रांच्या मदतीने तुम्ही दूर करू शकाल. नोकरीत असलेल्या लोकांना कामाच्या निमित्ताने प्रवास करावा लागू शकतो. मात्र या काळामध्ये आपल्याला हितशत्रूंवर चांगले लक्ष ठेवावे लागू शकते, कारण तुमचे हितशत्रू तुमच्या कामामध्ये अडथळे आणण्याचा आणि तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतील. स्वतःचा व्यापार असणाऱ्या लोकांना व्यापारातून चांगले लाभ होऊ शकतील. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम असेल. या काळामध्ये सिंह राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन उत्तम राहू शकेल. शिवाय तुमच्यातील इतरांशी असलेले नातेसंबंध या काळामध्ये चांगले राहू शकतील. शनीचे कुंभ राशीमध्ये अस्त होणे वृश्चिक राशीच्या लोकांना अत्यंत सकारात्मक परिणाम देऊ शकेल. वृश्चिक राशीच्या दहाव्या घरामध्ये शनीची दृष्टी राहील. त्यामुळे शनीच्या कृपेमुळे या काळामध्ये तुम्हाला उत्तम शारीरिक स्वास्थ्य मिळू शकेल. वृश्चिक राशीच्या लोकांना या काळामध्ये शनी कृपेमुळे करिअरसाठी चांगल्या संधी मिळू शकतील किंवा तुमचे करिअर या काळामध्ये चांगल्या उंचीवर पोहोचू शकेल. करिअरसाठी धडपड करणाऱ्या लोकांना अनेक चांगल्या संधी या काळात मिळतील.